कोगनोळी महावीर जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. 3 दिवस कार्यक्रम, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथे प्रतिवर्षीप्रमाणे भगवान श्री महावीर जन्मकल्याणक मंगळवार तारीख 8 ते गुरुवार तारीख 10 दरम्यान श्री 1008 आदिनाथ दिगंबर जिन मंदिर येथे मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक, मनोरंजनात्मक व समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. मंगळवार तारीख 8 रोजी दुपारी 12 वाजता प्राध्यापक सागर माणगावे यांचे व्याख्यान, दुपारी 2 वाजता नमोकार कलामंच दानोळी यांच्या संगीत साथीने सवाल कार्यक्रम, सायंकाळी 5 वाजता महावीर जिनगोंडा पाटील पीडाप यांच्या वतीने वासा. बुधवार तारीख 9 रोजी सायंकाळी 6 वाजता फनी गेम्स खेळ पैठणीचा सादरकर्त्या सुहासिनी बसणावर, इचलकरंजी. गुरुवार तारीख 10 रोजी पहाटे 5 वाजता भगवंतांना पंचामृत अभिषेक, सकाळी 7 वाजता भगवान श्री महावीर जन्मकल्याणक, सकाळी 8 वाजता भव्य मिरवणूक व महापूजा, दुपारी सागर माणगावे यांच्या वतीने महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महावीर जयंती उत्सव मंडळ यांनी केले आहे.